हात सोड माझा पदर उडाला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. हात सोड माझा पदर उडाला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. आशा मजला श्रीकृष्णाची, होणार सून मी यशोदेची. आशा मजला श्रीकृष्णाची, होणार सून मी यशोदेची. यमुनेच्या काठी डाव मांडिला, यमुनेच्या काठी डाव मांडिला, रुतला बाई काटा कानाने काढिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. हात सोड माझा पदर उडाला, रुतला बाई काटा कानाने काढिला. पिचकारीमध्ये भरुनी रंग, उडवू नको भिज माझे अंग. पिचकारीमध्ये भरुनी रंग, उडवू नको भिज माझे अंग. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला बाई काटा कानाने काढिला. रुतला बाई काटा कानाने काढिला. हात सोड माझा पदर उडाला, रुतला बाई काटा कानाने काढिला. रुतला बाई काटा कानाने काढिला. एका जनार्दनी गवळण राधा, शरण मी आले तुला गोविंदा. एका जनार्दनी गवळण राधा, शरण मी आले तुला गोविंदा. तुझ्या दर्शनाची आशा मजला, तुझ्या दर्शनाची आशा मजला, रुतला बाई काटा कानाने काढिला. रुतला बाई काटा कानाने काढिला. हात सोड माझा पदर उडाला, रुतला बाई काटा कानाने काढिला. नमस्कार, नाद ब्रह्म चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक गौळण राग भैरवीमध्ये घेऊन येत आहे आणि त्यासाठी स्केल काळी दोन निवडलेली आहे. तर राग भैरवीचे स्वर समजून घ्या. आरोह बघा. सा रे ग म प ध नि सा. आरोहमध्ये ऋषभ, गांधार, दैवत आणि निषाद हे चार स्वर कोमल स्वर आहेत. आरोह बघा. सा नि ध प म ग रे सा.
आरोहमध्ये सुद्धा निषाद, दैवत, गांधार आणि ऋषभ हे चार स्वर कोमल स्वर आहेत. या रागाचा वादी स्वर हा मध्यम आहे आणि संवादी स्वर हा षडज आहे. तरी माझा हा प्रयत्न आपणास कसा वाटला हे नक्की लाईक आणि कमेंट्स करून कळवा. धन्यवाद.